आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्याच्या राजकारणात हनी ट्रॅपचा बॉम्ब फुटला. या हनी ट्रॅपमध्ये नाशकातील, ठाण्यातील बड्या नेत्यांचा आणि अधिकाऱ्यांची नावं असल्याचं बोललं जाते. विरोधकांनी हा मुद्दा लावून धरला. या सगळ्या गोष्टीवरून वातावरण पेटलेलं असताना आता खडसेंनी हा या हनी ट्रॅप प्रकरणामध्ये एक नाव घेतलं, ते म्हणजे Praful Lodha यांचं, जे गिरीश महाजन यांच्या जवळचे असल्याचं देखील खडसेंनी म्हटलंय. पण या प्रकरणात एक ट्विस्ट असा की प्रफुल्ल लोढांचा एक व्हिडिओ देखील व्हायरल होतोय, ज्यात त्यांनी महाजनांवरतीच तक्रार दाखल केल्याचं बोलले. मी जर बटन दाबलं तर संपूर्ण देश हादरेल असा इशारा प्रफुल्ल लोढांनी महाजनांचं नाव न घेता केलाय. या व्हिडिओत आपण पाहूयात की ज्यांच्यावरती तक्रार दाखल झाली हनी ट्रॅप प्रकरणातील ते Praful Lodha नेमके कोण आहेत, गिरीश महाजनांचं कनेक्शन नेमकं काय आहे आणि एकंदरीतच हे प्रकरण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, तुम्ही पाहताय सकाळ. Praful Lodha यांच्या विरुद्ध महिलेला नोकरीचे आमिष दाखवून बलात्कार केल्या प्रकरणात पुण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तक्रारदार महिलेच्या पतीला नोकरी लावून देण्याचा आमिष दाखवत Praful Lodha यांनी एका छत्तीस वर्षाच्या पीडित महिलेवरती बालेवाडी येथील पंचतारांकित हॉटेलमध्ये बलात्कार केला. महिलेनं Praful Lodha यांना विरोध केल्यानंतर Praful Lodha यांनी पीडित महिलेला तिची सुद्धा नोकरी घालवण्याची धमकी दिली. एवढंच नाही, तुझे अश्लील फोटो व्हायरल करतो असं देखील म्हटलं. इच्छेविरोधात तिच्यावरती लैंगिक अत्याचार केल्याचं या तक्रारदार महिलेनं म्हटलंय. आता लोढांवरती पुण्यातच नाही तर मुंबईत देखील दोन गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी त्यांना पाच जुलैला सकाला येथील लोढा हाऊस येथून अटकही करण्यात आली. मुंबईत अंधेरी आणि साकीनाकामध्ये दोन गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहेत. त्यातला एक पॉस्को कायद्याचा तर दुसरा बलात्कार आणि हनी ट्रॅपचा. एका अल्पवयीन मुलीवरती नोकरीचे आमिष दाखवून बलात्कार केल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. लोढाने या मुलीसोबत तिच्या मैत्रिणीवरही अत्याचार केले आणि त्यांचे अश्लील फोटो काढल्याचाही आरोप केलाय. एवढंच नाही, ज्या लोढा हाऊसमध्ये त्यांना अटक केली त्याच लोढा हाऊसमध्ये त्या मुलींना बंद ठेवल्या ठेवून त्यांना धमकवल्याचा प्रकारही लोढांनी केल्याचं बोललं जातंय. प्रफुल्ल लोढाला अटक करण्यात आल्यानंतर त्याच्या मालमत्तेची चौकशी सध्या सुरू आहे. त्याच्या जळगाव, जामनेर आणि पहूर येथील मालमत्तेची झडती घेतली जाते. या तपासात पोलिसांनी त्याच्या घरातून लॅपटॉप, पेनड्राईव्ह आणि काही इलेक्ट्रॉनिक वस्तू जप्त केल्यात अशी माहिती एका वृत्तसंस्थेने दिली. आता हनी ट्रॅप प्रकरण राज्यामध्ये चर्चेत असताना प्रफुल्ल लोढांचं याच्यामध्ये नाव येणं आणि त्यामुळे महाजनांचं कनेक्शन समोर येणं यामुळे राजकीय वातावरण चांगलंच पेटलंय. त्यात एकनाथ खडसे यांनी हा मुद्दा लावून धरलाय. त्यामुळे Praful Lodha नेमके कोण आहेत पाहूयात. Praful Lodha मूळचा जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील पहूर पेटगावचा. लोढांची गावी वडिलोपार्जित बक्कळ संपत्ती आहेत, सोबतच ठेकेदारी व्यवसाय राहिलाय. मंत्री गिरीश महाजनांचे ते निकटवर्तीय मानले जातात. अगदी महाजन सरपंच झाले तेव्हापासून लोढा त्यांच्या सोबत आहे. भाजप कार्यकर्ता ते आरोग्यसेवक म्हणून त्यांनी जवळपास वीस वर्ष काम केले. प्रफुल्ल लोढाने सुद्धा एकोणीसशे पंच्याण्णव साली पंचायत समितीची निवडणूक लढवली होती, पण या निवडणुकीमध्ये त्याचा पराभव झाला.
लोढा याआधी काँग्रेसमध्येही होता, पण नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना भाजपमध्ये प्रवेश केला. अर्थात त्यामागे गिरीश महाजन यांच्यासोबतची ओळख, जवळीकता मानली जाते. दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेला वंचितकडून इच्छुक उमेदवार असल्याचा दावा देखील लोढानं केला होता. मात्र पाच दिवसात त्यानं माघारही घेतली होती. दरम्यान असं बोललं जातं की महाजन जेव्हा मंत्री झाले तेव्हा लोढा महाजनांकडे मोठ्या कामांची मागणी करू लागला, त्यामुळे त्यांच्यात वाद झाले होते. हा लोढा महाजनांना ब्लॅकमेल करत होता असंही एकनाथ खडसेंनी सांगितलंय.
गिरीश महाजनांशी त्याचं सख्य होतं सख्य होतं त्या कालखंडाचा बरेच दिवस ते एकत्र राहिले, बरेच दिवस त्यांनी काम केलं. नंतरच्या कालखंडामध्ये काय माहिती नाही, ते गिरीश महाजन आणि Praful Lodha यांचा दुरावा निर्माण झाला. दुरावा निर्माण झाल्यानंतर Praful Lodha गिरीश महाजनांना अत्यंत खालच्या शब्दामध्ये, अश्लील शब्दामध्ये शिवीगाळ करायला लागला. त्याचे व्हिडिओ पण आहे, त्याचं रेकॉर्डिंग पण आहे. इतकं त्यांची टोकाची भूमिका एकमेकांविषयीची झालेली होती. आणि अशा स्वरूपात त्याचं म्हणणं असं आहे प्रफुल्ल लोढाचं की मी पोलीस स्टेशनलाही तक्रार दाखल केलेली, त्यावेळेस मला धमकी दिली जाते वगैरे. आणि त्याने आपल्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये असं म्हटलेलं आहे, माझ्याकडे जो व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे तो तुम्हाला देतो. तो म्हणतो की मला ब्लॅकमेल करू नका, मला जर केलं जर म्हणे मी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेले, आपला तक्रार दाखल केलेलीच आहे, एक बटन दाबलं तर सारं उघडकीस येईल. आणि त्याबरोबर तुम्ही ट्रायडंट हॉटेलला माझे किती तीन महिने माझे पाय चाटत होते, पाय धरत होते, हे मी सगळ्या जगाला सांगेल की याने ट्रायडंट हॉटेलला काय काय केलं, ती क्लिप मी तुम्हाला देतो. आता यामधून मधल्या कालखंडात इतका दुरावा झाल्यानंतर अलीकडच्या कालखंडामध्ये प्रफुल्ल लोढाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला गेला, तेही माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत. त्या ठिकाणी ते फोटो पण आहे, त्याच ठिकाणी गिरीश महाजन पेढा भरवतानाचे फोटो आहे. त्याबरोबर अशा वेळेस असं काय चमत्कार घडला की त्या इतक्या टोकाची भूमिका शिवाय देत होता, तो म्हणे मी तुमचं सगळं काढेल, एक बटन दाबलं सगळ्या देशाला समजेल तुम्ही कसे आहात वगैरे वगैरे, जे त्याचं रेकॉर्डिंगमध्ये आहे ते. आणि असं असतानासुद्धा असं एकाएकी काय चमत्कार घडला की ते एकत्र आले. एकत्र आल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचा प्रवेशही झाला, तो तर संशोधनाचा विषय आहे. पण गेल्या सात आठ दहा वर्षामध्ये त्याच्याकडे प्रॉपर्टी पन्नास साठ कोटीपर्यंतची गेली कशी, याची चौकशी करण्याची गरज आहे ना. कदाचित हा ब्लॅकमेल तर करत नव्हता.
एवढंच नाही, ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही गिरीश महाजन आणि लोढांचा एक फोटो पोस्ट करत चार मंत्री आणि अनेक अधिकारी या हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचा दावा केलाय. दरम्यान असंही बोललं जातं की गिरीश महाजन यांच्यासोबत वाद झाल्यानंतर त्यानं त्यांना शह देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही प्रवेश केला होता, परंतु त्यानं पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला आणि सध्या तो भाजपचंच काम पाहत होता. सध्या अल्पवयीन मुलीवरती अत्याचार प्रकरणी लोढाला अटक करण्यात आली आहे. हाच लोढा सध्या जामिनासाठी अर्ज करत असल्याचंही बोललं जातं.
एवढंच नाही, हनी ट्रॅपमध्ये अटक झालेल्या Praful Lodha यानं अगदी वर्षापूर्वी गिरीश महाजन आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे अशी तक्रार देखील दाखल केली होती. त्या संदर्भात त्याचा एक व्हिडिओ देखील व्हायरल होतोय, ज्यात तो म्हणताना पाहायला मिळतोय की मी जर बटन दाबलं तर संपूर्ण देश हादरेल. पण यानंतर महाजन आणि लोढा यांच्यामध्ये पुन्हा वाद मिटला. मग तो कसा मिटला यावरही खडसेंनी शंका उपस्थित केली आहे.
माझ्या जीवाला गिरीश महाजन व रामेश्वर नाईक यांच्यापासून धोका आहे म्हणून मी दोन दिवस अगोदर जामनेर पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे. परंतु माजी मंत्र्यांचं म्हणणं आहे की मी दर महिन्याला कंप्लेंट देतो, तर मी याच्या अगोदरची कंप्लेंट पाच महिने अगोदर दिली ती स्वसंरक्षणासाठी व एकतीस जुलै रोजी मला रामेश्वर नाईक याचं व्हॉट्सअप कॉलिंगवर धमकी आली होती, त्याचा पुरावा आहे म्हणून मी ही कंप्लेंट दिलेली आहे. आणि मला माजी मंत्र्यांनी सांगितलं की पुरावे असेल तर पोलीस स्टेशनला द्यावे, ह्या सल्ला मला देण्याची गरज नाही, मला पुरावे द्यायला पोलीस स्टेशनला जाण्याची गरज नाही, एक बटन दाबलं तर पुऱ्या हिंदुस्थानामध्ये तहलका मातून जाईल. परंतु मी कुणाला वहिनी म्हटलंय, कुणाला बेटा म्हणलाय म्हटलंय आणि मी आया बहिणीची इज्जत करणारा मनुष्य आहे, तिच्यात निरपराध पाच पंचवीस लोकांचा जीवनामरणाचा प्रश्न आहे म्हणून मी शांत आहे. तरी मला जास्त सोन्याचे काम करू नये आणि मला कुठे काय पुरावे द्यायचे याचा सल्लाही देऊ नये, कारण आपण विसरले असतील की ट्रायटन हॉटेलजवळ तीन महिने आपण पाया पडून पडून थकलेले आहे, तरी याचा जरा विचार करावा.
दरम्यान आता हनी ट्रॅपमध्ये अटक झालेल्या लोढा जामिनासाठी अर्ज केलाय. त्याला जामीन मिळतोय का हे पाहावं लागेलच. पण खडसेंच्या आरोपानुसार लोढाजवळ असे काय होते की ज्यामुळे संपूर्ण देश हादरलाय? यात कोणत्या बड्या मंत्र्यांचा समावेश आहे का आणि त्यावेळी त्यांना ट्रायडंट हॉटेलमध्ये जवळ कोण आणि कशासाठी त्यांची खुशामत करत होतं हे देखील समोर यायला हवं, असं देखील खडसेंनी म्हटलंय. नाशिकच्या हनी ट्रॅपचं जाळं आता कुठपर्यंत पोहोचतंय हे देखील या प्रकरणात पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.